नमस्कार, मी प्रतीक्षा, D N A मराठीमध्ये आपलं स्वागत. शेवगाव व पाथर्डी तालुक्यातील भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा निर्धार मेळावा शुक्रवार दिनांक चार रोजी पाथर्डी येथील विजय लॉन्स मंगल कार्यालय या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस अरुण मुंढे तसेच ओबीसी सेलचे जिल्हा अध्यक्ष गोकुळ दौंड यांच्या नेतृत्वाखाली आमदार मोनिका राजे यांना डावलून हा निर्धार मेळावा घेऊन अरुण मुंढे व गोकुळ दौंड यांनी आमदार मोनिका राजे यांच्या विरोधात शेवगाव पाथर्डी विधानसभेसाठी दंड थोपटले असून मेळाव्यात अरुण मुंढे किंवा गोकुळ दौंड या दोघांपैकी कोणी एकाला पक्षाने विधानसभेची उमेदवारी द्यावी अशी मागणी जोर धरू लागली असून विद्यमान आमदार मोनिका राजे यांनी पक्षश्रेष्ठींनी पुन्हा उमेदवारी देऊ नये, अन्यथा शेवगाव पाथर्डी विधानसभा मतदारसंघातील पक्षाचे पदाधिकारी सामूहिक राजीनामे देणार असल्याचं वक्तव्य अनेकांनी बोलताना केलं. यावेळी भाजपाचे शेवगाव तालुका अध्यक्ष तुषार वैद्य, जय शिवसंग्राम पक्षाचे जिल्हाध्यक्ष नवनाथराव इसरवाडे, सामाजिक कार्यकर्ते परमेश्वर केदार, पंचायत समितीच्या सभापती सुनीता दौंड, भाजपाच्या महिला तालुकाध्यक्ष शीतल केदार, आत्माराम कुंडकर, भाऊ वाघमारे, बाळासाहेब सोनवणे, बाळासाहेब बाळासाहेब डोंगरे, आत्माराम कुंडकर, बाळासाहेब कोळगे सह भाजपा पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मुळामध्ये तुम्ही पाहिले आता तर गेली पंचवीस वर्षापासून भारतीय जनता पार्टीमध्ये माननीय अरुण भाऊ आणि मी काम करतो आणि काम करत असताना वेगवेगळी पदं, लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी आम्ही काम केलं. जनतेसाठी आणि भारतीय जनता पार्टीसाठी एक एक कार्यकर्ता जोडवण्याचं काम केलेलं आहे. आणि काम करत असताना आता दहा वर्ष तुम्ही पाहिले आमचे लोकप्रतिनिधी, आमच्या लोकप्रतिनिधींनी पक्षासाठी एकही काम केले नाही, पार्टीसाठी काही काम केले नाही, पार्टी जोड पार्टीसाठी जोडण्याचं एकही कार्यकर्ता जोडण्याचं काम केलं नाही. तर पार्टीचे जुने जाणते कार्यकर्ते अन्याय करण्याचा प्रयत्न केलेला आहे, पार्टीचे कार्यकर्ते तोडण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणून आज या ठिकाणी आम्ही अरुण भाऊ आणि मी त्या ठिकाणी पार्टीचं काम करत आहोत आणि काम करत असताना आम्ही पार्टीला सांगितलं का ह्यावेळेस निष्ठावान आणि पार्टीच्या लोकांचा विचार केला पाहिजे. या ठिकाणी अरुण भाऊ आणि मी तिकीट मागत आहे, दोघातून पार्टी ज्याला तिकीट देईल त्या पद्धतीनं काम होईल. कोणतरी एकच उमेदवार होईल, अरुण भाऊ होतील किंवा मी होईल आणि त्याप्रमाणे आम्ही काम करू. अरुण भाऊला मिळेल मिळेल तर मी काम करणार आहे, मला मिळेल तर अरुण भाऊ काम करणार. पण पार्टीने जर दोघांचा विचार नाही केला तर निश्चित आमची भूमिका वेगळी राहील. या मतदारसंघामध्ये आम्ही दोघं ठरून वेगळी भूमिका घेऊ असं
काय काय भूमिका
सांगू वेळेला काय भूमिका. आता जर पार्टीने आमचा विचार केला नाही तर आम्ही राजकीय भूकंप करू, काय असं सांगू.
राजकीय भूकंप घडू शकतो.
मी असं म्हटलेलं नाही, पण निश्चित पार्टीने जर उमेदवार वेगळा दिला तर अरुण भाऊ आणि मी बसून आम्ही वेगळा निर्णय घेऊ.
पाथर्डी मतदारसंघाच्या वतीने पाथर्डी इथे आज निर्धार मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. या मेळाव्याचं आयोजनमध्ये ह्या मतदारसंघातल्या सर्वसामान्य जनतेने केलेला निर्धार आमच्या रूपाने आम्ही मांडलेला आहे. या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीची एकदम चांगली परिस्थिती, लोकनेते गोपीनाथ मुंडे साहेब, पंकजाताई यांना मानणारा हा मतदारसंघ निश्चित भारतीय जनता पार्टीच्या पाठीमागे उभा आहे. पण भारतीय जनता पार्टीच्या मागे उभा असताना उभा कोण राहणार आहे आणि भारतीय जनता पार्टी तिकीट कोणाला देणार आहे याच्यावर लोक निर्णय घेणार आहेत.
या मतदारसंघामध्ये आमदार तुमचंच आहे, महेश भूमिका काय?
आता ह्या मतदारसंघात जे सन्माननीय आमदार आहेत त्यांना बहीण म्हणून आम्ही आतापर्यंत पाठिंबा दिला. आता बहिणीची वेळ आली की भावाच्या पाठीमागे उभा राहण्याची आणि दोन टर्म त्यांना आमदार केले, आता त्यांनी थांबलं पाहिजे आणि सर्वसामान्यमध्ये काम करणारा मी असन, गोकुळ भाऊ असन, आमच्या पाठीमागे त्यांनी उभं राहिलं पाहिजे.
तुम्ही आता मतदारसंघामध्ये जाती जातीचा देखील
ह्या मतदारसंघामध्ये जातीचं राजकारण करण्याचा प्रयत्न निश्चित हे नेते कंपनी करणार आहेत, पण सर्व जातीचे आज या स्टेजवर जे भाषणे झाली तुम्ही पहा, सर्व जातीचे लोक आमच्या बरोबर एकत्र आहे. शेवटी इलेक्शन जवळ आल्यानंतर ह्या नेत्यांचा फंडा जातीचा असतो, हे जातीचा फंडा बाहेर काढतात, पण ह्या वेळेस जातीचे म्हणू म्हणू जे लोकांना यांनी आतापर्यंत वापरलं त्यांचा पूर्ण काटा दहा वर्षामध्ये सर्वसामान्य झालेला आहे. म्हणून कोणतेही लोक यांना बळी पडणार नाहीत आणि सर्व मतदारसंघातले सर्व जातीचे लोक आज या निर्धार मेळाव्यामध्ये आमच्या बरोबर आहेत.
निवडणुकीची तयारी सुरू केली का?
तुम्ही निवडणुकीची तयारी सुरू
नाही, आम्ही निवड निवडणुकीची तयारी सुरू केली. शेवटी भारतीय जनता पार्टी उचित निर्णय घेणार आहे आणि मी भारतीय जनता पार्टीचा एक पाईक आहे. माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील, बावनकुळे बावनकुळे साहेब असतील आणि पंकजाताई असतील, हे निश्चित योग्य निर्णय घेणार आहे. शेवटी उद्याच्याला एक एक आमदार निवडून आणणं महत्वाचं आहे. आज भारतीय जनता पार्टी पासून बाजूला जाणारे लोक आम्ही एकत्र करून पार्टी मागे उभा राहण्या करण्याचं काम करीत आहोत.
प्रतिनिधी इसाक शेख, D N A Marathi, Shevgaon.